नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सकाळीच आपण एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी या गावामध्ये नेमकं काय घडत आहे. तर त्या ठिकाणी विधानसभेचा निकाल जो लागला आहे तो गावाच्या अपेक्षित नाही लागला. गावाचा इतिहास आहे की गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या गावामध्ये त्या ठिकाणी जे राहिलेले त्या विधानसभा क्षेत्रातले उत्तम जानकर हे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत आणि ते गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून त्या ठिकाणी निवडून येत आहेत आणि त्या गावामध्ये त्यांना नेहमी लीड भेटत आहे. परंतु या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जे उत्तम जानकर आहेत शरद पवार गटाचे, त्यांच्या विरोधामध्ये राम सातपुते हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. यामध्ये ज्या वेळेला त्यांच्या गावामध्ये निवडणूक झाली, निवडणुकीचा निकाल लागला, त्यानंतर असं समजलं की त्या गावामध्ये राम सातपुते यांना एक हजार तीन मत आहेत आणि उत्तम जानकर यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत. म्हणजे या गावामध्ये राम सातपुते यांना जवळपास दीडशेहून अधिक मतांची लीड आहे. या गावाचा इतिहास आहे की उत्तम जानकर यांना गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून जेव्हा या ठिकाणी मतदान घेतल्या जाते त्यावेळेला या गावामध्ये त्यांना हायेस्ट लीड असते आणि त्या ठिकाणी खूप जास्त त्यांना वोटिंग भेटत असते. परंतु या वर्षीच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या गावातील लोकांच्या अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी मतदान झालेलं नाही असं त्या त्या ठिकाणी दिसत आहे. तर हे लोकशाहीला पकडून, लोकशाही ही प्र आहे देशामध्ये, त्या ठिकाणी आपला गाव कुठल्या दिशेनं गेला, आपल्या गावाचा कल कुठल्या दिशेनं हो गेला हे जाणून घेण्यासाठी तिथल्या गावातील ग्रामस्थांनी काय केलं की आपला गाव कशा पद्धतीने वोटिंग झाली यासाठी त्यांनी गावाच्या स्वखर्चातून त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याचं ठरवलं आणि तसा पत्र तहसीलदारांना सुद्धा दिलं की आम्हाला एक सरकारी कर्मचारी द्यावं. परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचं या अर्जाला मान्यता न देता त्यांनी तो रद्द केला. त्यानंतर निवडणूक आयोगानं यावरती उत्तर दिलं की हे कुठल्याही पद्धतीनं नियमानं बसत नाही, कारण की नियमाप्रमाणे या ठिकाणची निवडणूक झाली आहे आणि त्याचा निकाल सुद्धा लागलेला आहे. परंतु गावकऱ्यांनी एकतर बॅलेट नाहीतर बुलेट याचा पाठ याच्या पा पावलावरती जाऊन बॅलेट किंवा बुलेट हे या पद्धतीनं करून आपण बॅलेट पेपरवरती निवडणूक घेऊ अथवा अंगावरती बुलेट घेऊ या पद या वाक्यानं पुढं जाऊन त्यांनी निवडणुकीचा बिडा उचलला आणि तीन तारखेला आपण बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायची हे त्यांनी ठरवलं. पण प्रशासनाचा कठोर विरोध असल्याकारणानं या ठिकाणी ते निवडणूक घेणं शक्य नव्हतं. सकाळपासून म्हणजे काय, कालपासून दोन तारखेपासून या गावामध्ये पोलिसांचा फौजफाटा येण्यास तयार येण्यास सुरुवात झाली. सुरुवात तर एक तारखेपासून झाली, परंतु दोन तारखेला बऱ्यापैकी पोलिसांचा फौजफाटा या गावामध्ये आला. वेगवेगळ्या पद्धतीचे फोर्स या ठिकाणी जमा झाले आणि गावामध्ये तणाव होऊ नये, गाना गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी गावामध्ये एकशे चौवेचाळीस कलम सुद्धा लावण्यात आली. त्यानंतर गावामध्ये ह्या ठिकाणी एक जरी बॅलेट पेपरवरती मतदान जर का टाकल्या गेलं, एक जरी मत जर का या ठिकाणी केल्या गेलं तर त्या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई होणार असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. त्यानंतर आम्ही तुमचं सामान, आम्ही तुमचं सगळं सगळं काही सिस्टीम जी आहे, जे काही तुम्ही आणलंय ते सर्व सामान आम्ही घेऊन जाऊ असं त्यांनी प्रशासनाने त्यांना कठोर बजावलं. त्यानंतर त्या गावानं नमतं घेतलं आणि आपला निवडणूक करण्याचा जो विचार आहे तो थांबवला. कारण की या ठिकाणी गावामध्ये पंधराशे मतदान होणं स्वाभाविक होतं, पंधराशे मतदान मतदानाचं त्यांना अपेक्षित होतं, परंतु तसं काहीसं होणार नव्हतं. त्यासाठी त्यांनी थांबवलं ही प्रश मोहीम आणि तिथंच ते थांबले. खरोखरच ही प्रशासनाकडून गेल्या जाणारी हुकुमशाही नाही का या देशामध्ये? आणि या पद यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे जे सत्ता संघर्ष चालू झाले की नेमकं हे का होऊ देत नाही, का करत नाही. जर का त्या ठिकाणी जशास तसे मतदान झाले आहे तर मग बॅलेट पेपरवरती घेण्यास काय अडचण काय आहे, या पद्धतीचे प्रश्न निर्माण झाले. आणि खरंच ही लोकशाही आहे का हा सुद्धा एक प्रश्न येते. तर मग यासाठी कशा पद्धतीने लोकशाहीला तोंड देत असताना किंवा लोकशाही कशा पद्धतीने टिकवून ठेवण्यासाठी खरंच हे योग्य करताय का प्रशासन, आणि का करताय आणि कशा पद्धतीने होत आहे? खरंच ह्या गावानं मतदान जे करताय किंवा गावानं जे बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचं जे गावानं ठरवलं हे खरंच योग्य आहे का आणि असं करायला पाहिजे होतं का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल? आणि मला जे वाटतंय ते खरंच त्यांनी करायला पाहिजे होतं आणि प्रशासनानं त्याच्यावरती कुठल्या तरी बाजू बाजूनं काही नियमांच्या अटी लावून त्या ठिकाणी खर्चाचं काही मीटर पॅरामीटर्स देऊन त्या ठिकाणी त्यांना एक स्ट्रक्चर बनवून द्यायला पाहिजे होतं आणि त्यांना तशा पद्धतीनं त्या स्ट्रक्चरमध्ये राहून मतदान करायला परमिशन द्यायला पाहिजे होती, असं मला जिथपर्यंत वाटतंय. तर लोकशाही त्यांच्यासुद्धा मनामध्ये चांगल्या पद्धतीनं राहिली असती आणि इतरांनासुद्धा जे पक्ष किंवा जे लोक विरोध करतायत ह्या गावासाठी त्यांनासुद्धा हे समजून आलं असतं. जे झालं असतं ते पाहि पाहिल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी समजल्या असत्या. तर तुमचं काय मत आहे याबद्दल, तुम तुम्ही कशा पद्धतीने विचार करताय या मुद्द्यावरती त्या गावाबद्दल, तर नक्की कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे, तेवढा तुमचं स्वातंत्र्य आहे. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.